संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, नाही संतपण मिळत हे हाटी, हिंडता कपाटी राणीवनी, नये मोल देता धनाची या राशी, नाही ते आकाशी पाताळी ते, तुका म्हणे मिळे जीवाची साठी, नाही तरी गोष्टी बोलो नये. पैशाच्या बळावर जगाच्या बाजारात अनेक वस्तू विकत घेता येतात. पदव्या देखील विकत मिळतात. पदवी आणि गुणवत्ता यांचा आता फारसा संबंध उरलेला नाही. शिक्षण क्षेत्रातल्या पदव्या संपत्तीच्या बळावर किंवा सत्तेच्या जोरावर मिळू शकतात हेही आता सर्वांना माहीत आहे. पण जी पदवी विकत मिळते ती अर्थशून्य असते. लौकिकात मिरवण्यासाठी तिचा उपयोग होऊ शकतो, पण संतत्व मात्र कुठंही विकत मिळत नाही. संतपणा ही बाहेरून मिळणारी पदवी नव्हे. संतत्व हा हृदयाचा, व्यक्तित्वाचा गुणधर्म आहे. संतत्वासाठी शेती, जमीन जुमला किंवा बँकेतली ठेव किंवा शासनाचं प्रशस्तीपत्रक असल्या गोष्टी मुळीच चालत नाही. संतत्व ही वृत्ती आहे. जीवन जगण्याची ती एक प्रकृती आहे. अंगावर भगवे कपडे घातले आणि हातात जपमाळ घेतली की आपण संत झालो असं वाटणारे खुळचट लोक जगात कमी नाहीत. भगव्या वस्त्रांना फसणारे अंधश्रद्धाळू वाटेल तितके आहेत. ते तुकारामांना माहीत होतं. म्हणूनच त्यांनी एका अभंगात घरोघरी झाले जोगी असं म्हणून या दांभिकांचा योग्य समाचार घेतला आहे. संतपणाची तुकोबांची व्याख्या व्यापक आहे. जो जगाचे प्रहार शांतपणाने सहन करून त्यांना आत्महिताची वाट दाखवतो तो संत. जो समाजकल्याणासाठी सर्व प्रकारचे कष्ट सहन करतो तो संत. ज्याच्या मनात क्षुद्र स्वार्थ नाही, वासना विकार ज्यानं जिंकले आहेत आणि जो दीनदुःखितांना वात्सल्यभरानं पोटाशी धरतो तो संत. ज्याच्या हृदयात पांडुरंग असतो तो संत. ही संतत्वाची खरी कसोटी आहे. केवळ कपड्यांमुळं, जटा वाढवल्यामुळं आणि अंगारे धुपारे देत बसण्यामुळं संतत्व प्राप्त होत नाही. गुहेत राहणारा तपस्वी असं म्हणायचं असेल तर कोल्हेसुद्धा गुहेत राहतात असा उपहासाचा सार्थ उद्गार तुकोबांनी काढला आहे. संत हे आत्मानंदात निमग्न असतात. कोणतीही भौतिक इच्छा त्यांच्या मनात उरलेली नसते. ते स्वच विसर्जन करतात, म्हणूनच संत होतात. या प्रकारचं संतपण बाजारहाटात मिळत नाही. रानावनात संचार केला म्हणूनही सापडत नाही. संपत्तीच्या राशी ओतल्या तरी संतत्व भेटत नाही. आकाश पाताळ एक केलं तरी सुद्धा संतत्वावर अधिकार सांगता येत नाही. संतपण ही एक उच्च प्रतीची मानसिक अवस्था आहे.
आपलं संतत्व खरे संत कधी प्रदर्शनाचा विषय करत नाहीत. ज्याच्या ठाई ते नसतं तेच त्याची आरास मांडून बसतात आणि आपल्या तथाकथित संतत्वाचं स्वतःच आणि आपल्या भक्तांकडून ढोल बडवत बसतात. ऐसे संत अडक्याचे तीन किंवा असले दिखाऊ संत पैशाला पासरी म्हटलं तरी चालेल. एका गाढवानं सिंहाचं कातडं पांघरलं. 2-4 दिवस इतर पशु त्याला फसले, पण एक दिवस ते गाढव ओरडू लागलं तेव्हा साऱ्या पशूंनी त्याला पळता भुई थोडी केली. या कथेप्रमाणे संतत्वाचा मुखवटा घेतला तरी तो फार लवकर गळून पडतो. उपासनेतून, सेवेतून, प्रेमातून, वासना त्यागातून आणि सर्वांचं कल्याण व्हावं या इच्छेतून व धडपडीतून संतत्व प्राप्त होतं. म्हणूनच तुकोबा म्हणतात, प्राणार्पण करण्याची हिंमत असेल, जनता जनार्दनासाठी सर्वस्वाचा त्याग करण्याची प्रवृत्ती असेल तर संतत्व चालत येतं, नाहीतर उगीच बोलण्यात काय अर्थ आहे. पण आजचं जग मुखवट्यांचं आहे. बोले तैसा चाले असं लोक आढळत नाहीत. दानशूर म्हणवणारा कृपण असतो, शूरत्वाच्या गोष्टी बोलणारा नेभळा असतो, देवधर्मांचं अवडंबर माजवणारा गरिबांचं शोषण करत असतो आणि तरीही आपण संत सज्जन असल्याची दवंडी पिटत राहतो. असली दृश्य पाहूनच तुकोबांनी हा अभंग लिहिलेला आहे. म्हणून त्यांनी परखडपणानं सांगितलं आहे, अरे जीवाचं मोल द्यावं, सारं जीवन परमेश्वरी चरणी अर्पण करावं, तेव्हा संतत्व मिळतं. संतत्व ही बाजारात विक्रीसाठी ठेवलेली तुच्छ वस्तू नव्हे. संतांची महती संत तुकोबांच्या शब्दात सांगितली पाहिजे. संत मार्गी चालती त्यांची लागो मजमाती, तुका म्हणे संतापायी जीव ठेविला निश्चयी. असे वंदनीय संत दैवयोगाने भेटतात. त्यांचा सहवास लाभणं, त्यांचं मार्गदर्शन मिळणं ही अधिक सौभाग्याची घटना आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हं.